बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. विटा येथे आज ऐतिहासिक सत्र न्यायालय सुरू झाल्याने विटा, आटपाडी, जत, तासगाव, पलूस, कडेगाव, कवठे महांकाळ आदी तालुक्यांची मोठी सोय झाली. जिल्हा न्यायालयाच्या कामासाठी त्यांना सांगली येथेच जावे लागत असे. त्यात सांगलीमध्ये प्रचंड गर्दी असल्याने वकील व नागरिक या व्यक्तींना मोठा त्रास सहन करावा लागत होता व प्रत्येक कामास विलंब होत होता. विटा येथे जिल्हा सत्र न्यायालय झाल्याने वकील, नागरिक यांच्यात आनंदाचे वातावरण आहे. विटा जिल्ह्यात पाच ते सहा तालुक्यांची ये-जा वाढणार असल्याने स्थानिकांना मोठा रोजगारही मिळणार आहे. विटा कोर्टात सकाळी माननीय न्यायमूर्ती सारंग कोतवाल, उच्च न्यायालय मुंबई यांचे आगमन झाले. त्यांच्या हस्ते फलकाची फीत कापून उच्च न्यायालयाचे उद्घाटन झाले. त्यांचे सहकार स्थानिक बार असोसिएशनच्या अधिकाऱ्यांनी स्वागत केले. जय मल्टीपर्पज हॉल मध्ये भव्य कार्यक्रमात विटा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव सचिन जाधव यांनी मुद्देसूद केलेल्या प्रास्ताविकात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मागणी असलेले जिल्हा सत्र न्यायालय कसे पूर्ण झाले याचा इतिहास सांगितला. तसेच माजी आमदार कैलासवासी अनिलभाऊ बाबर यांनीही जिल्हा सत्र न्यायालयासाठी प्रयत्न केले व त्यांनाही श्रद्धांजली वाहण्यात आली. माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, गोपीचंद पडळकर आदींनीही मोठे प्रयत्न केल्याचे सांगितले. अतिशय शिस्तबद्ध झालेल्या कार्यक्रमात सत्कार झाले व विटा येथे जिल्हा सत्र न्यायालय चालू झाल्याने आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असे आश्वासन दिले.
आता इथे एडीजे झाल्यामुळे काय होणार आहे की समजा एम सी आर मिळाला, पी सी आरचा एम सी आर मिळाला आणि मॅजिस्ट्रेटनी बेल रिजेक्ट केला तर तिथल्या तिथे लवकरात लवकर त्याचं बेल ॲप्लिकेशन दाखल होऊ शकतं. तेच गोष्ट जर तुम्ही दूरच्या गावाला जर असाल तर कमीत कमी एक दिवस सुद्धा तरी लागतोच प्रॅक्टिकली विचार करायला गेलो तर. ह्या वेळेची बचत होऊ शकते. सिव्हिल गोष्टींमध्ये काही पजेशनच्या गोष्टी असतात, निशाणी पाचच्या गोष्टी असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला अतिशय अर्जंट रिलीफ लागत असतो. आपण इतके वर्ष धरून चाललो की दूर असल्यामुळे तेवढा वेळ लागणारच, पण तेवढ्या वेळात नुकसान होऊ शकतं. आपण जेव्हा लिबर्टीची गोष्ट करतो तेव्हा एक एक दिवस महत्त्वाचा असतो. त्यामुळे लिटिगंटसाठी सगळ्यात जवळ असलेलं कोर्ट हे कधीही त्याच्यासाठी महत्त्वाचं आणि त्याच्या जीवनासाठी अतिशय आवश्यक अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे एडीजेचं कोर्ट तिथे होणं हे त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याचा सगळ्या लिटिगंट्सना शंभर टक्के फायदा होणारच होणार, त्याच्याबद्दल काही वादच नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की मगाशी बोलले की न्याय न्यायाधीशांशी वगैरे तुमचे सगळे चांगले संबंध, आपण एक जरा वेगळा विचार करायला पाहिजे. आपण सगळे जे काम करतो हे बरोबर आहे की हे आपण ना न्यायाधीशांसाठी काम करतो ना वकिलांसाठी काम करतो, आपण या सगळ्या लिटिगंटसाठी काम करत असतो, हे खरं आहे. पण तुम्ही जर सूक्ष्मपणे बघायला गेलात तर त्याच्याही पलीकडे एक कन्सेप्ट किंवा संकल्पना आहे ज्याच्यासाठी आपण काम करत असतो. असं म्हणतात की खरं खोटं त्या लिटिगंटपैकी ना दोघांनाही माहिती असतं काय खरं आहे काय खोटं, त्यातला एक खरं बोलत असतो एक खोटं बोलत असतो. पण ही फार वरवरची संकल्पना झाली. आपल्याकडे काही काही कायदे असे आहेत की ज्याच्यामुळे पन्नास टक्के ह्याचं पण बरोबर असतं, पन्नास टक्के त्याचं पण बरोबर असतं. मग अशा वेळेस कोणाला न्याय मिळाला पाहिजे ही जी जी संकल्पना आहे ती लिटिगंट्सच्याही पुढची संकल्पना आहे. आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण म्हणजे न्यायाधीश, वकील, दोन्ही साईडचे लिटिगंट, दोन्ही साईडचे वकील यांनी सगळ्यांनी मिळून टीमवर्क करून तो न्याय कुठे आहे ते शोधायचं असतं. म्हणजे ट्रेजर हंट सारखा जसा गेम असतो, एकमेकांना मदत करून आपण तो खजिना शोधायचो, तो जो खेळ असतो ह्याच्यामध्ये आपण न्याय शोधत असतो. त्याच्याकरता सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन जे काम करणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही जर असा विचार नाही केला की हे अपोजिट साईडचा वकील आहे किंवा हा जज आहे याचा आपला काय संबंध नाही, तसं नाही आहे. आपण सगळे एकाच टीममधली माणसं आहोत, आपले रोल वेगवेगळे आहेत आणि शेवटी आपल्याला जाऊन तो न्याय शोधायचा असतो, तो न्यायाचा खजिना मिळायचा असतो. मग त्या खजिन्यापैकी ज्या ज्या वाटणीला जे येतं, ज्या लिटिगंटच्या वाटणीला जे येतं ते त्याला द्यायला पाहिजे. ही ती संकल्पना आहे. त्याच्यासाठी हे खूप मोठं काम आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून खूप उत्साहाने असं काम करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आता सगळेजण म्हणतात ॲक्सेस टू जस्टिस किंवा जस्टिस ॲट डोअर स्टेप ह्या कल्पना आता सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत. आता आपण म्हणतो टेक्नॉलॉजीसुद्धा आहे.
आपणा सर्वांना सांगायचं म्हणजे सर, एकोणीसशे पंच्याण्णव साली या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश स्थापन होण्यासाठी लढा सु लढाईची सुरुवात झाली. त्यामध्ये मागणी आमची एकोणीसशे पंच्याण्णव साली जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाची होती. त्यावेळी एकोणीसशे पंच्याऐंशी साली सर प्रथमतः आमच्या इथं विट्यामध्ये कोर्ट हॉल आणि बिल्डिंग नव्हती. बिल्डिंगसाठी जवळपास त्र्याऐंशी दिवस आंदोलन केलेलं होतं आणि त्र्याऐंशी दिवस कामकाज विटा वकील संघटनेने बंद केलेलं होतं. आणि ते बंद केल्यानंतर त्याची दखल माननीय उच्च न्यायालय, तत्कालीन उच्च न्यायालय आणि मंत्रालयाने घेतली आणि या विटा या ठिकाणी अशी सशस्त्र अशी बिल्डिंग उभारण्यात आली. ते दोन हजार पाच साली या ठिकाणी बिल्डिंग उभारण्यात आली. बिल्डिंग उभारल्यानंतर पुढील जो काय अति जिल्हा व अतिरिक्त न्यायालयासाठी जे काय नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्ससाठी स्वतःचे रेसिडेन्शियल असणे आवश्यक होतं, त्याचबरोबर फाईल असणं आवश्यक होतं, तितक्या फाईल आवश्यक असणं आवश्यक होतं. अशा फाईलसाठी मग आम्ही या ठिकाणी जे काही आटपाडी तालुका असेल, त्याचबरोबर पलूस तालुका असेल, कडेगाव तालुका असेल, सगळ्या तालुक्यामधून ज्या काय सत्र न्यायालयामध्ये मॅटर चालणार आहेत त्या सर्व फाईल आहेत, त्या फाईल जे संख्या आहे ती संख्या पुरेशी संख्या असल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये सादर केलं. त्यानंतर सर आम्ही ते झाल्यानंतर विटा या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालय का आवश्यक आहे आणि त्या जर विटा येथे जिल्हा व सत्र न्यायालय झालं तर त्या ठिकाणी कशी लोकांची सोय होईल यासाठी हे जे चार तालुके आहेत त्या चार तालुक्यामधील सर्व जे सरपंच असतील, त्या तत्कालीन सरपंच, त्याबरोबर लोकप्रतिनिधी असतील, त्या सर्व लोकप्रतिनिधींनी तत्कालीन सरपंचांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला विट्यामध्ये जिल्हा व सत्र न्यायालय व्हावे आणि त्या ठिकाणी आमच्या लोकांची सर्वांची सोय होणार आहे असं अधिकृत पत्र दिलं. तो पत्रव्यवहार आम्ही या ठिकाणी उच्च न्यायालयाला केला. त्यानंतर सर ह्या सर्व बाबींची पूर्तता केल्यानंतर असं निदर्शनास आलं की या विट्यामध्ये जर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय सुरू करायचं असेल तर जजेसना राहण्यासाठी रेसिडेन्शियल पाहिजे, रेसिडेन्शियल पाहिजे या कारणास्तव प्रथम आमचा जो प्रस्ताव होता तो प्रस्ताव फेटाळण्यात आला, तो प्रस्ताव थांबवण्यात आला. त्यावेळी जी काही विटा नगरपालिका आहे त्या विटा नगरपालिकेकडे मागणी केली. त्यावेळी तत्कालीन जिल्हा कोर्ट म्हणून तावडे साहेब होते. आज या ठिकाणी त्यांच्या काही मेडिकल कारणामुळे ते आज उपस्थित राहिले नाही, त्यांना सुद्धा या ठिकाणी निमंत्रित केले होते. त्यांचा या घटने या जिल्हा व अतिरिक्त न्यायालयाच्या स्थापनेमध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी त्यावेळी आम्हाला विनंती केली विटा नगरपालिकेला की तुम्ही एक वीस गुंठे जागा या ठिकाणी रेसिडेन्शियलसाठी द्यावी. असे असताना आम्ही त्यावेळी मी त्या नगरपालिकेच्या बॉडीमध्ये होतो सर. बॉडीमध्ये असताना या ठिकाणी माझे आमदार उपस्थित आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्यांची सत्ता त्या ठिकाणी होती. त्यांनी त्याचबरोबर वैभव पाटील नगराध्यक्ष होते. या सर्वांनी तीस गुंठे जागा या कोर्टाचे जे काही न्यायालयीन जज आहेत त्यांच्या रेसिडेन्शियलसाठी राहण्यासाठी जागा दे उपलब्ध करून तीस गुंठे जागा उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी रेसिडेन्शियलचं काम सुद्धा प्रगतीपथावरती आहे, थोड्याच दिवसात ती काम पूर्ण होईल. अशी सर्व घटना असताना या सर्व बाबींची पूर्तता आम्ही करून दिली. पूर्तता केल्यानंतर जे काय उच्च न्यायालयाची जी मान्यता आहे ते मान्यता मिळवण्यामध्ये आम्हाला प्रामुख्याने तावडे साहेबांनी मदत केली. तावडे साहेबांनी त्या ठिकाणी जी मान्यता आहे ती मिळवून देण्यामध्ये पराकोटीचे प्रयत्न केले. मान्यता उच्च न्यायालयामध्ये मान्यता मिळाल्यानंतर जे काय बजेटरी तरतूद आहे, अर्थसंकल्पीय तरतूद आहे, ते अर्थसंकल्पीय तरतूद हे करण्यासाठी मंत्रालयामध्ये प्रकरण गेल्यानंतर त्या ठिकाणी आता आज आपल्यामध्ये उपस्थित नाहीत कैलासवासी आमच्या खानापूर आटपाडीचे आमदार कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांनी या ठिकाणी यांचा आपण प्रथमतः त्यांना श्रद्धांजली वाहिली, कारण त्यांचा या जडणघडणीमध्ये किंवा जिल्हा जिल्हा व अतिरिक्त उच्च न्यायालय विट्यामध्ये होण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. आणि त्यांनी या ठिकाणी जे काही मंत्रालय आहे त्या मंत्रालयामध्ये आपल्या जिल्हा व अतिरिक्त न्यायालयासाठी अर्थसंकल्पीय तरतूद केलीच. त्याचबरोबर ज्या कर्मचारी आहेत त्यांची नेमणूक करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर विटा कोर्टामध्ये दोन मजली इमारत आहे, त्या दोन मजली इमारतीमध्ये जाण्या येण्यासाठी वरती जाण्या येण्यासाठी पक्षकारांना अडचण निर्माण होते म्हणून त्या ठिकाणी लिफ्टची सोय केली, पेविंग ब्लॉकची सोय केली आणि ज्या काय आवश्यक बाबी आहेत वकील संघटनेसाठी किंवा कोर्टासाठी आवश्यक बाबी आहेत त्या सर्व आवश्यक बाबींची पूर्तता कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांनी करून दिलेली होती. अशा सर्व प्रवास असताना या प्रवासामधून आज जवळपास एक एकोणीसशे पंच्याण्णव पासून आज दोन हजार चोवीस या साला अखेर या ठिकाणी चोवीस ते एकोणतीस साल एकोणतीस वर्ष या जिल्हा व अतिरिक्त न्यायालयाची स्थापना.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका, आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिर.